अखेर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सर्वात मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा तेजी. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढले ते जाणून घेऊ. सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी घेऊन आलो म्हणून या व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक गुड न्यूज सर्व शेतकऱ्यांसाठी. 60,000पर्यंत ट्रॅक्टरचे दर घटणार, GST कपात. मित्रांनो, GST कपातीनंतर ट्रॅक्टरच्या किमती 62,000 रुपयापर्यंत तर इतर कृषी यंत्राच्या किमतीत 1.75 लाख रुपयापर्यंत बचत होणार असल्याचा दावा केंद्र शासनाच्या यंत्रणांनी केला आहे. पान मसाला, गुटखा, सिगारेट, जर्दा, उत्पादित न केलेला तंबाखू आणि बिडी या व्यतिरिक्त इतर सर्व वस्तूवरील GST वस्तू आणि सेवा कर दरातील बदल येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. त्यामुळे कृषी यंत्रे यांच्या किमती किती कमी होतील याचे चित्र त्यानंतर स्पष्ट होईल. सध्या तरी यंत्रे व अवजारे उत्पादक कच्चा माल पुरवठादाराकडील सुधारित किंमत सूचीची वाट बघत आहे. अवजारे तयार करण्यासाठी सुटे भाग लागतात, त्यावर पुरवठादार किती सूट देत आहेत हे सुधारित कोटेशनमधून लक्षात येणार आहे. कोटेशनमधून आकडे व निर्मिती खर्च याचा मेळ बसून यंत्र किंवा अवजाराची मूळ किंमत किती रुपयांनी कमी करायची याचा निर्णय अवजार उत्पादक घेणार आहेत. Agriculture machinery manufacturing association of इंडियाचे अध्यक्ष भारत पाटील म्हणाले, कृषी यंत्रे व अवजारावरील GSTत कपात होऊन तो 5% केला गेला आहे. मित्रांनो, म्हणजेच एकूण 7% सवलत मिळाली आहे. मात्र सुट्ट्या भागावर GST कपात सवलत दिली की नाही याबाबत अवजार उत्पादक उद्योग संभ्रमात आहे. त्यामुळे आमच्या पुरवठादारांनी आम्हाला 7% सवलत दिली आहे तरीच ती ग्राहकापर्यंत पोहोचणार आहे. समजा आम्हाला पूर्वीप्रमाणेच 18% सुट्टे भाग खरेदी करावे लागले तर आम्हाला पुन्हा हिशोब करावे लागतील. त्यानंतरच मूळ उत्पादनात ग्राहकाला नेमकी किती सूट द्यायची हे कृषी यंत्र उत्पादक ठरवतील. त्यासाठी किमान 2 आठवड्याचा कालावधी लागेल. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी फायद्याची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांचे जे काही कृषी यंत्र सर्व आहे सर्वच किमती कमी होणार आहे. मित्रांनो, दिवाळीमध्ये बाजारपेठमध्ये प्रचंड धुमेपा. खेतीगाडीचे संस्थापक व ट्रॅक्टर उद्योगाचे अभ्यासक प्रवीण शिंदे म्हणाले, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर किंवा कृषी अवजारे निश्चितपणे कमी किमतीत मिळतील. केंद्र शासनाने GST कपातीचा निर्णय जाहीर करताच तात्काळ किमती उतरणे अपेक्षित नाही, कारण GST कपातीची प्रत्यक्ष व्यवहारात अंमलबजावणी कशी करायची हे उत्पादक कंपन्यांना अभ्यासाअंती ठरवावे लागते.
तर त्यांच्या मते राज्यातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीत 26,000 ते 65,000 रुपयापर्यंत सवलत मिळेल आणि दिवाळीमध्ये जास्त सवलत मिळण्याची शक्यता वेगवेगळ्या यंत्रासाठी आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, नाशिक येथे खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघा कांदा जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत गेला. तर कोल्हापूर येथे मित्रांनो 5296 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव कांद्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर गजोड येथे बघा सर्वात जास्त 260 क्विंटल आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 3000चा भाव जाताना दिसत आहे. सातारा येथे 126 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बघा 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, लाल कांदा 19,801 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयाचा भाव या ठिकाणी कांद्याला बघायला मिळत आहे. हिंगणा येथे लाल कांदा 34 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. कामठी येथे लोकल कांदा 12 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2030 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. नागपूर येथे पांढरा कांदा 1360 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सटाणा येथे उन्हाळी कांदा 12,375 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2275चा भाव मिळत आहे.